नमस्कार मैत्रिणींनो, तर मी आज खूप खुश आहे आणि ते सुद्धा तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या मदतीमुळे. तर आज माझा फायनली फायनली माझा यूट्यूबचा चॅनल मोनोटाईज झालेला आहे आणि ते सर्व तुमच्या सपोर्टमुळे आणि तुमच्या मदतीमुळे. तर याच्यासाठी मी तुमची खूप खूप आभारी आहे. तर बघू शकतात, मी माझा व्हायटी स्टुडिओ ओपन करून तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने ओपन करून घेतला. त्याच्यानंतर मग बघू शकतात, हे माझे व्हिडिओ आहेत आणि तुम्हाला हिरवा डॉलर तिथं दिसत असेल, म्हणजे माझा फायनली चॅनल मोनिटाईज झालेला आहे. तर बघू शकतात, तर इथं हे माझं काही जो काही चॅनल आहे, तर Vira Fashion Designer, तर हे इतके माझे सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि त्याच्यानंतर म्हणजे काही माझा लास्ट तीनशे पासष्ट दिवसाचा जो काही क्रायटेरिया आहे, तर तो मी आज कंप्लीट केलेला आहे. याच्यासाठी मी खूप खूप तुमची मनापासून आभारी आहे. तर हे तुमच्या सपोर्ट आणि मदतीमुळेच झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला इथं अर्नवरती जो काही डॉलरचं चिन्ह आहे त्याच्यावरती टाईप करून दाखवते. तर बघू शकतात, माझा फुल चॅनल मॉनिटाईज झालेला आहे. तर जर तुम्हाला वॉच टाईम कशा पद्धतीने वाढवायचा आहे हे तुम्हाला जर माहिती करायचं असेल, तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मी तुम्हाला नक्की सपोर्ट करण्याचा प्रयत्न करेन. तर इथं माझा चॅनल मॉनिटाईज झाला. त्याच्यानंतर मी माझा व्हिडिओ दाखवते तुम्हाला. तर मी माझ्या व्हिडिओमधून कसा वॉच टाईम वाढवून घेतलेला आहे. तर सर्वात आधी माझा वॉच टाईम कंप्लीट झालेला, पण सबस्क्रायबर कमी होते. परंतु मग आता सबस्क्रायबर वाढले तर वॉच टाईम कमी पडला होता, तर मग मी दोघंही बरोबर कवर केले. तर एका व्हिडिओपासून मी किती वॉच टाईम कंप्लीट केला, तर माझे व्हिडिओ इतके काही व्हायरल झालेले नाही, परंतु किती वन के टू के इतके जरी सबस्क्रायबर आले तरीसुद्धा आपण हे कवर करू शकतो. तर एका व्हिडिओमध्ये जाऊन व्हिडिओ परफॉर्मन्सवरती टच केलं तर बघू शकता, two point two K subs views आलेले आहेत आणि त्याच्यापासून सात सबस्क्रायबर आणि अठ्ठावन्न तास इतके मला ह्या व्हिडिओपासून भेटलेले आहेत. तर खूप कमी व्ह्यूज आहेत तरीसुद्धा इतके मी इथं वॉच टाईम कंप्लीट केला. त्याच्यानंतर पुन्हा तुम्हाला दाखवते की जो काही माझा असा दुसरा व्हिडिओ आहे, तर त्याच्यासुद्धा व्हिडिओ परफॉर्मन्सवरती टच करायचं आणि त्याच्यानंतर मग वन पॉईंट सिक्स के इतके व्ह्यूज गेलेले आहेत आणि त्याच्यापासून मला अडोतीस तास भेटलेले आहेत आणि एक सबस्क्रायबर भेटलेला आहे. अशा पद्धतीने माझे जे काही व्हिडिओ गेलेले आहेत, तर इथं बघू शकतात, हा सुद्धा एक व्हिडिओ आहे. तिथं तुम्हाला व्हिडिओ परफॉर्मन्सवरती टच करायचं आणि तिथंसुद्धा तुम्हाला दाखवते मी की माझे व two point one K views गेलेले, त्याच्यापासून मला एकसष्ट तास आणि पाच सबस्क्रायबर मिळालेले आहेत. तर अशा पद्धतीने जे काही माझे छोटे छोटे व्हिडिओ आहेत त्यांच्यापासून ते इतके काही व्हायरल झालेले नाही. One K, two K, three K एवढेच व्हायरल गेलेले आहेत. त्याच्यानंतर ते थोडे स्टॉप होता, कमी होता, परंतु मी माझा वॉच टाईम अशा पद्धतीने व्हिडिओवरून कंप्लीट केलेला आहे.
तर हे सर्व मला तुमच्या सपोर्ट आणि तुमच्या मदतीमुळे माझा चॅनल आज मोनो झालेला आहे. तर मनापासून तुमचे मी खूप खूप आभारी आहे. तर असंच सपोर्ट करत राहा. तर असंच सपोर्ट करत राहा. तर यूट्यूबवरती काम करणं जितकं सोपं आहे तितकं अवघडसुद्धा आहे. तर हे मी माझा अनुभव सांगते. यूट्यूबवरती काम करणं जितकं सोपं आहे तितकं अवघडसुद्धा आहे. अवघड का की जे नवीन शिकणारे आहेत त्यांना ह्या गोष्टी खूपच अवघड असतात, कारण यूट्यूबमध्येच इतकं काही माहिती नसतं. तर हा माझा Vira Fashion Designer म्हणून मी याच्यावरती ब्लाऊज स्टिच करण्याचे व्हिडिओ टाकत असते आणि तोसुद्धा मी बिना फेस दाखवता हा चॅनल माझा मॉनिटाईज केलेला आहे. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने फेस न दाखवता तुमचा चॅनल मॉनिटाईज करू शकता आणि पुढे जाऊ शकतात. आज जे काही मी इथंपर्यंत पोचलेली आहे हे तुमच्यामुळेच पोचलेली आहे, तर त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.